आपण भाजी घ्यायला जातो ना, तर आता भाजी घ्यायला गेल्यावर एका अं, तुम्ही कधी असं भाजी मार्केट बघितलंय का महिलांनो, की त्याच्यात फक्त कांदे विकले जात आहेत, फक्त टमाटे विकले जात आहेत? आणि जर समजा असं भाजी मार्केट असलं तर ते तुमच्या काय कामाचं आहे? तर तुम्हाला भाजी मार्केट
ते मार्केट नाही प्लेस राहणार ना, ते मार्केट प्लेसच नाही राहणार, ते फक्त व्हेजिटेबल्स, सब्जी मंडी.
बरोबर आहे.
हं.
तर तुम्हाला तिथे काय भरपूर व्हरायटी लागते. कांदा लागतो, कोणाला बटाटाच घ्यायचा आहे, कोणाला टमाटा घ्यायचा आहे, बरोबर आहे, कोणाला काकडी घ्यायची आहे, कोणाला भाजी घ्यायची आहे.
कोणाला भाजी घ्यायची.
जशा तिथे खूप साऱ्या गोष्टी आहेत. फक्त एका व्यक्तीने बाजार बनलाय का? नाही, खूप साऱ्या. तर आता या बाजारामध्ये माहिती तुम्हाला तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. कुठल्या? एक म्हणजे प्रोडक्ट, जो भाजीपाला आहे तो. दुसरा म्हणजे प्रोडक्ट विकणारा आणि तिसरा म्हणजे प्रोडक्ट विकत घेणारा. ही काय झाली?
घेणारा.
बाजाराची खासियत झाली. ओके, ह्याच याला पकडून संकेत सर पुढे जा.
Thank you for guiding me.
आता याच्यामध्ये अं, कोण सर भाजी घेणारा, कोणती सर भाजी आणि कोणता भाजी विकणारा. शेअर मार्केट म्हणजे तुम्ही डोळ्यासमोर आणा की हा एक भाजी बाजार चालू आहे. तुम्हाला माहिती का पूर्वीच्या लोकांकडे खूप पैसा होता, तर मग पूर्वीचे लोक काय करायचे, तो पैसा फक्त सांभाळून ठेवायचे. आता तुम्ही जर तुमच्या घरामध्ये फक्त पैसा सांभाळून ठेवला, चला तुम्ही खूप जणी तुमच्या घरी गुल्लक ठेवत असाल आणि त्याच्यामध्ये पैसे टाकतात. आजपर्यंत कुणाचे पैसे वाढले गुल्लकमध्ये? माझी आई मला लहानपणी म्हणायची पैसे मोजायचे नाही, पैसे मोजले की कमी होतात. माझे कमी पण नाही होत आणि जास्त पण नाही. रिअलिटी. गल्ल्यामध्ये पैसे टाकून पैसे वाढतात का? नाही. मग आपण तेच पैसे जर कुठेतरी युटिलाइज केले तर ते पैसे वाढतात.
नाही.
ठीक आहे. तुम्ही होम लोन घेतात, बँक तुम्हाला एवढे लाखो लाखोनी पैसे कुठून देत आहे? हे सगळं काय आहे?
Share market.
हा एक व्यवहार आहे आणि तो कुठून ना कुठून रिलेट करतोय एका शेअर मार्केटला. इथे सगळ्या जणी आता संकेत सर जे सांगतील तर तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर एक भाजी मार्केट आणा, जिथे काकडी, टमाटा, पालक, कोथिंबीर, चिकन, मटन, मच्छी, बोंबील सगळं आहे विकायला. ओके, हे झाले तुमचे शेअर्स, जो भाजीपाला येतो. आता इथे आहे भाजीवाला जो शेअर्स विकणारा आणि इथे आहे भाजीपाला विकत घेणारा, म्हणजे आहोत आपण जे विकत घेणारे आहोत. ओके, तर आता भाजी मार्केट जसं गल्लोगल्ली आहे तसं एका ठिकाणी एका स्पेसिफिक इथे एक शेअर मार्केट आहे आणि तिथे आपल्याला अं, खेळायचं आहे असं समजा, आणि त्या खेळाचे काही नियम आहेत. तुम्ही खो खो खेळताना पण तुम्हाला एक नियम आहे. तुम्ही जर एखादा व्यक्ती मधूनच घुसला तर तुम्ही त्याला पकडायला मधून नाही जाऊ शकत, तुम्हाला पूर्ण राऊंड, आणि जर तुम्ही मधून गेले तर तुम्ही आउट.
आउट.
सेम फॅक्टमध्ये शेअर मार्केट खेळायला सुद्धा नियम आहेत. जसं एका भाजी मार्केटमध्ये पण तुम्हाला नियम आहे, तुम्ही बिना पिशवीचा भाजीपाला घेऊ नाही शकत आणि तुम्ही बिना पैशाचा भाजी घेऊ शकत.
प्लास्टिक पिशवी बंद.
आता भाजी विक्रेताला पण.